शनिवारी दिनांक 23/11/2024 रोजी 204 मावळ विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी नूतन पॉलिटेक्निकल कॉलेज तळेगाव दाभाडे येथे होणार असून सदर ठिकाणी कायदा सुव्यवस्था व वाहतूक परिस्थिती, वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून सदर रस्त्यावर तळेगाव चाकण रोडवर आपण अंशतः बदल करण्यात आलेला आहे. वडगाव फाटा ते स्टेशन चौक या दरम्यानची वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. सदर ठिकाणी येण्या जाण्यासाठी पर्यायी मार्ग आपण नागरिकांना दिलेले आहेत. जड व अवजड वाहनांसाठी वडगाव फाट्यावरनं तळेगाव चाकण रोडने जाण्याकरिता वडगाव कमान, तळेगाव MIDC, Navlakha Umre मार्गे इच्छितस्थळी जातील. तसेच हलक्या वाहनांकरिता वडगाव फाटा ते मंत्रा सिटी BSNL station चौकाकडून इच्छितस्थळी जातील. त्याचप्रमाणे चाकणकडून मुंबईकडे जाणारे वाहतुकीकरिता अवजड आणि जड वाहतूक ही इंदोरी बायपास, जांभवडे, जाधववाडी मार्गे तळेगाव MIDC व पुढे इच्छितस्थळी जातील. तसेच हलकी वाहने ही इंद्रायणी कॉलेज जनसेवा वाचनालय येथून हिंदमाता भुयारी मार्गाचा वापर करून BSNL मंत्रा सिटी रोडने पुढे इच्छितस्थळी जातील. तसेच महायुतीचे उमेदवार व कार्यकर्ते मतमोजणी करतात त्यांची पार्किंग माउंट सेंट स्कूल यांच्या पार्किंगमध्ये करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे इतर अपक्ष उमेदवार यांच्याकरिता नूतन कॉलेजच्या उजव्याकडची बाजू अरण्येश्वर हॉस्पिटल ते ईगल कॉर्नर येथे करण्यात आलेले आहे. नागरिकांनी वाहतुकी संदर्भात पर्यायी मार्गाचा वापर करून तळेगाव वाहतूक विभागाला सहकार्य करावे ही विनंती.